हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? तर चला, माझी पण आता सुरुवात झालेली आहे सकाळची 6 वाजल्यापासूनची. मी व्हिडिओ बनवायला स्टार्ट केलेला आहे. सकाळी आयुष जातो कॉलेजला, त्याच्यासाठी मला डबा बनवायचा आहे ना, म्हणून मग लवकर उठावं लागतं. अशी मी एकटीच नसेल की सकाळी लवकर उठते, बऱ्याच बायका अशा असतील किंवा बऱ्याच मैत्रिणी अशा असतील की त्यांना मुलांसाठी जे सकाळी शाळेत लवकर जातात ना, अगदी माझ्यापेक्षा लवकरसुद्धा उठतात. म्हणजे 5 वाजल्यापासून पण काय काय उठतात, कारण का त्यांची 6:30ला बस येते. आणि हा टर्न माझा झालेला आहे, म्हणजे माझ्या मुलांची पण 6:30ला बस यायची जेव्हा शाळेमध्ये होते तेव्हा मला पण लवकर उठावं लागायचं, म्हणजे ह्याच्यापेक्षा तरी आधी लवकर उठावं लागायचं. आणि उठल्याच्या नंतर तर सगळ्यांनाच माहिती आहे म्हणजे काय घाई गडबड असते ती टिफिन वगैरे बनवण्याची. सगळीच मुलं काय भाजी चपाती वगैरे घेऊन जात नाहीत ना, त्यासाठी. तर इथे तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे मला. हे बघा, फायनली माझी ट्यूबलाईट लागलेली आहे. खूप अंधार व्हायचा संध्याकाळचा, जेव्हा मी व्हिडिओ बनवायची ना तेव्हा खूप अंधार व्हायचा, जाम प्रॉब्लेम व्हायचा. मी वाट बघत होती केव्हा माझी इथे ट्यूब लागते. तर माझी सॅटर्डेला इथे ट्यूब, म्हणजे शनिवारी माझ्या मिस्टरांनी ट्यूब लावून घेतलेली आहे इथे ट्यूबलाईट. ते चला, इथे मी ना आयुषला नाश्ता दिला आणि नाश्त्यामध्ये बघा फक्त तो एकच चपाती मुश्किलीने खाल्लेली आहे त्याने, कारण का सकाळी सकाळी मुलांना होत पण नाही खायला. आणि टिफिनमध्ये फक्त मी त्याला 3च चपात्या, म्हणजे 4 चपात्या त्याला बोल कमीत कमी 4 तरी घेऊन जा, कारण का तो आत्ता सकाळी 7 वाजता गेला ना निघून की डायरेक्ट तो येतो संध्याकाळी 6, 6:30ला येतो, कारण का 7:30 4:30ला त्याचं कॉलेज सुटतं. मग यायला त्याला 2 तास तरी लागतात, 2-2.5 तास, कारण का विरारला ईस्टला आहे त्याचं कॉलेज. ते बघा, इथे 3 मी चपात्या भरते, त्यातल्या मी थोडंसं अगदी असं एक पिंच म्हणजे चिमटी मारून एक असं एक चिमटभर अशी चपाती त्यातली थोडीशी तोडून काढते. त्याचा टिफिन वगैरे भरून दिलेला आहे आणि त्याची आता तो तयारी करतो आहे, निघण्याची बॅग वगैरे भरतो. तोपर्यंत माझं 7 वाजता पाणी आलं होतं. तर इथे ना सोमवार असल्यामुळे ना, काल आपलं रविवारचं नॉनव्हेज वगैरे असतं ना, त्याच्यामुळे ना मी काय करते, जेव्हा सोमवारी किंवा गुरुवारी मी सगळे हंडे वगैरे जेवढं पाणी पिण्याचं फ्रेश पाणी भरते ना, ते हंडे वगैरे घासते ना, तर मी इतर टायमाला मी एवढं घासून पुसून फक्त धुते, पण घासत वगैरे नाही, कारण की सोमवारी आणि गुरुवारी माझं किचन रात्री आदल्या दिवशी रविवारी आणि बुधवारी साफ होतं, तेव्हा दुसऱ्या दिवशी मी हंडे वगैरे पण अशी घासून घेते. हे बघा, इथे आता आयुष गेलेला आहे आणि परत मी किचनमध्ये आले तर माझा हंडा भरला होता. तर इथे आता मी हे करून घेते, हंडा बाजूला ठेवून घेते, त्याच्यावरचे प्लेट्स वगैरे पण मी ते घासून घेते आहे. एक हंडा भरल्याच्यानंतर दुसरा हंडा पण मी त्यासाठीच अशीच म्हणजे घासून पुसून, एक माझं गरम पाणी तुम्ही कंटिन्यू बघितलं असेल की एक हंडा कायम माझा एक गॅसवरती गरम झालेला असतो गरम पाणी पिण्यासाठी, आणि दुसरा हंडा हा आहे ना तो मी भरून ठेवते, म्हणजे जेवण वगैरे जेवणासाठी वगैरे वापरावा लागतो ना त्याच्यासाठी. तर इथे आता हंडा भरायला लावलेला आहे आणि एका साईडला मी चहा ठेवलेला आहे, कारण का मी खूप उशीर झाला, कमीत कमी सव्वा तास झाला, 1.5 तास व्हायला आला असेल मी चहा प्यायला नव्हते आणि मला माझा खूप अशी घाणेरडी सवय आहे की उठल्या उठल्या पहिला मला चहा लागतो. पण मी मुश्किलीने खूप उशीर थांबलेली आहे आणि आता मी चहा ठेवला आहे. पहिला पाणी भरून झालं की मी चहा प्यायला वगैरे बसणार आहे. तोपर्यंत मी ते सगळी भांडी बुंडी घासून व्यवस्थित प्लॅटफॉर्म वगैरे क्लीन करून मग मी आरामात निवांत चहा पिणार आहेत, कारण का मुलं पण कॉलेजमध्ये गेलेली आहेत आणि मिताईला टिफिन वगैरेची गरज लागत नाही, कारण की ती 10-11 वाजेपर्यंत ती येऊन जाते. म्हणून ती तिचा काय टिफिन वगैरे ती खाऊन पण जात नाही, तिला सवय पण नाही आहे, ती नकोच बोलते मोस्ट ऑफ आणि खातच नाही ती. मग आल्याच्यानंतर चहा नाश्ता वगैरे काहीतरी के करते, नाही तर मग डायरेक्ट जेवायला बसते. चला तर आता मी मस्तपैकी निवांत चहा प्यायला बसणार आहे.
या चहा प्यायला. मस्त आता 10 मिनटं निवांत बसून चहा पिणार आहे. मुलं वगैरे शाळेत गेलेली आहेत, कॉलेजला गेलेले आहेत. मी अजूनसुद्धा शाळेतच बोलते. आता झालं त्याचं आयुष माझा बी फार्म झालेलं आहे, डी फार्म झालेलं आहे, बी फार्मला गेला आहे, तरी पण त्याला शाळाच बोलते. तुझी शाळा नाही आज, तुला शाळेत नाही जायचं आहे. शाळा जात नाही आहे तोंडातून. मुलं गेले कॉलेजला वगैरे. आता मी 10 मिनटं आरामात चहा पिणार. या चहा प्यायला.
इथे मस्तपैकी चहा वगैरे माझा पिऊन झालेला आहे आणि आता मला घरच्या कामाची सुरुवात करायची आहे. म्हणजे पहिला सुरुवात करते मी हॉलपासून. सगळं झाडून वगैरे मी सोफा झाडून वगैरे घेते, त्याच्यात चादर वगैरे विस्कटलेली असते ती लावून घेते व्यवस्थित आणि सोफा पहिला मी साफसूफ एकदम क्लीन करून घेते आणि सगळे पिलो वगैरे आहेत ना ते जागे होते. कमी कामं नसतात, म्हणजे सगळ्याच बायकांचं तेच आहे रडगाणं. एकदा मुलं का शाळेत गेली, मिस्टर सगळ्यांची कामाला गेले की आपापली कामामध्ये बिझी असतात. कामं संपता संपतच नाहीत, भले ती छोटीशी असू देत मोठीशी असू देत. एवढं सगळं करून काय काय स्त्रिया तर बाहेरसुद्धा कामाला जातात. म्हणजे तशी तर मी पण जाते, पण माझं कसं खूप गॅप पण होतो. माझं कंटिन्यू असे ऑर्डर्स नसतात. आले सणावाराला तर कंटिन्यू ऑर्डर असतात, पण एरवी असे कंटिन्यू ऑर्डर नसतात. तर इथे बघा मी बेडरूममध्ये आले, बेडरूममध्ये पूर्ण काळोख होता. तर मी आता ते सगळं कर्टन वगैरे बाजूला करते आणि सगळं बेडरूमची आता साफसफाई करून घेते. साफसफाई बोललं तर फक्त झाडू कटका किंवा म्हणजेच कटका म्हणजेच आपण लादी वगैरे पुसणं असतं तेवढंच नसतं ना. बाकी इतर छोटी मोठी कामं, कपड्यांची घडी घालून ठेवणं किंवा किचन प्लॅटफॉर्मवरती बोललं तर अगोदरची भांडी लावणं, मग दुसरी भांडी घासून त्याच्यात ठेवणं, परत इथे डस्टिंग करणं, कानाकोपरा एकूण एक सगळं साफ करणं, इतका टाईम जातो ना. म्हणजे आपला कामामध्ये टाईम ना म्हणजे घड्याळाकडे बघायचंच नाही त्या टायमाला की मी किती वाजता कामाला सुरुवात केली आणि माझी किती वाजता कामं संपलेली आहेत. पण मी आज तुम्हाला टायमिंग सांगणार आहे माझं बरोबर. मी ना 6 वाजता उठले आणि त्यापासून जी कामं करत होती ना, फक्त मध्ये एक मी 10-15 मिनटं बसली होती चहा पिण्यासाठी. त्याच्यानंतर ना मग मी कामाला सुरुवात केली होती ती माझी बरोबर ना 10:30 वाजता, म्हणजे मिस्टरांना नाश्ता वगैरे देऊन सगळं माझं 10:30 वाजता मी फ्री झाली होती. तर इथे बघा माझी सगळी कामं झाली आहेत, म्हणजे झाडू कटकापासून सगळं कामं झालेली आहेत. आणि इथे हॉलची माझी ही पहिला सुरुवात केलेली आहे मी मस्तपैकी एकदम. आणि घर खरंच टापटीप आणि स्वच्छ ठेवलं ना आणि कंटिन्यू बरोबर आपलं रोजच्या रोज रेग्युलर हात फिरत असेल ना तर सगळ्या वस्तू बरोबर जागेवरतीच असतात आणि साफसुथरीच असतात. घर एकदम मस्त छान वाटतं आणि मन पण प्रसन्न राहतं की अरे माझं घर आज खूप छान वाटतं आहे. ते मस्तपैकी बघा सगळं. इथे मला लाईट लावायची होती ॲक्च्युली, पण मी लाईट लावलीच नाही आणि असं शूट करून घेतलं. आणि मी आता एडिटिंगच्या टायमाला मला कळलं की मला लाईट लावायची होती. चला त्याच्यानंतर मी पण मस्तपैकी फ्रेश झाली आणि बाहेरचं वातावरण पण एकदम मस्त फ्रेश होतं. त्याच्यानंतर माझा एकदा परत चहा झालेला आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे. तर मी ते दाखवते की काय पाऊस पडत होता, पाऊस पण इतका होता ना की विचारून सोय नाही. वातावरण पण खूप छान होतं. त्याच्यानंतर ना मी तुम्हाला वही दाखवते. ही लिखित वही आहे, म्हणजे मी केंद्रातून घेऊन आलेली आहे. आणि याच्यावरती ना श्री स्वामी समर्थ असं लिहायचं असतं. बघा हे केंद्रातून आणलेलं आहे आणि लिखित म्हणजे आपण तोंडाने जेव्हा जप करतो ते वेगळं. आणि हे आता मला लिहून काढायचं आहे. आणि ही 200 पेजेसची वही आहे आणि मी स्टार्ट केला आहे. मी शनिवारी आणलेला, पण माझा शनिवारी खूप उशीर झाला होता, मी सुरुवात केली नव्हती आणि परत बाहेरून वगैरे आली होती. त्याच्यानंतर मी ना रविवारी नॉनव्हेजचा दिवस मी हात लावला नव्हता. आज सोमवार चांगला दिवस म्हणून मी ना सुरुवात केली होती श्री स्वामी समर्थ लिहायला. आणि ही द्यायची आहे मला पुढच्या महिन्यामध्ये वही द्यायची आहे. तर इथे बघा माझं हे लिखाण चालू आहे आणि मस्तपैकी मी इथे ह्याच्यामध्ये अगदी अर्धा तास घालवला आणि अर्धा ते 35 मिनिटामध्ये माझी 2 पेजेस असं 200 वेळा लिहून झालेलं आहे माझं श्री स्वामी समर्थ.
तर चला तुम्हाला असंच मी पुढे दाखवेल की मी किती वेळा लिहिलेलं आहे. आणि आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.